तर आज संडे आहे आणि नॉर्मली बघा संडेच्या दिवशी सगळीकडे नॉनव्हेजचा बेत हा होतोच, म्हणजे जे नॉनव्हेज खाणारे आहेत त्यांच्याकडे तरी होतो बघा. तर आमच्याकडे प्रत्येक संडेला नॉनव्हेजचा बेत हा असतोच. पण काय झालं बघा, आज दिवसभरात काय नॉनव्हेज वगैरे बनवणं झालं नाही, त्यामुळं आज मी संध्याकाळी ही रेसिपी बनवते. तर बघा आज संध्याकाळी मस्त असं एकाच वाटणापासून मी सुक्कं चिकन बनवलं, त्यासोबतच चिकन रस्सासुद्धा बनवलेला आहे बघा. आणि त्यासोबत खाण्यासाठी मस्त अशा गरमागरम ज्वारीच्या भाकरीसुद्धा बनवलेल्या होत्या. खरं तर 1 मिनिटाचा शॉर्ट व्हिडिओ आहे बघा, त्यामध्ये मला पूर्ण रेसिपी सांगता येत नाही, त्यामुळं आपल्या ही रेसिपीचा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती फुल व्हिडिओसुद्धा आहे, तिथं जाऊन तुम्ही व्हिडिओ नक्की पहा. आणि आज मी चिकन संध्याकाळी बनवले, म्हणजे थोडासा अंधार वगैरे होता, त्यामुळं तुम्हाला व्हिडिओ दिसायला थोडासा क्लिअर दिसत नसेल तर समजून घ्या. आणि ज्यांना माझे व्हिडिओ आवडतात त्यांनीच व्हिडिओला लाईक करा, ज्यांना व्हिडिओ आवडत नाहीत ते असंच येतात बघा व्हिडिओ बघायला आणि खाली कमेंट करून एखाद्याला नावं ठेवायला. काही लोकांचं काय असतं, स्वतःही काय करायचं नाही आणि जो करायला जातोय त्याच्याही पाय खेचायचे. अशा लोकांनी व्हिडिओ नाही बघितला तरीही चालेल.